आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं मी माझ्या निवासस्थानी स्वागत करतो. आज तुमच्या सगळ्यांशी बोलण्याचा हेतू असा की सध्या महाराष्ट्रातला शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे आणि सरकार मात्र स्वतःच्या मस्तीमध्ये गुंग आहे. आज सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मरण्याची वेळ आलेली असताना सरकार मात्र शेतकऱ्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे आणि ती खरी पण आहे. आम्ही दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे मला चळवळीमध्ये आता बावीस वर्ष झाले, मी किमान वीस वर्षापासून सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढाया उभ्या करतो. दरवर्षी आम्ही कधी नागपूरला अनेक वेळा अनेक वर्ष आम्ही सोयाबीनवर मोर्चे काढले, अनेक वेळा उपोषणं केली, अनेक वेळा आंदोलनं केली, अनेक वेळा शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. पण या सरकारला आंदोलनाचीच भाषा कळते का? सरकारला सुमोटो काही करायचंय की नाही करायचंय? आताही आम्ही नागपूरला त्या दिवशी मिटिंग घेतली, विदर्भातल्या प्रमुख लोकांची पत्रकार परिषद घेतली आणि नागपूरला वर्षा बंगल्यावर आम्ही सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी शेतकरी आत्महत्या कसा करतो याचं प्रात्यक्षिक करायला आम्ही मुंबईला गेलो. तर आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारने केला, आम्हाला अटक केली, तुरुंगात टाकलं, कोर्टासमोर हजर केलं, गुन्हे दाखल केले, मग कोर्टातनं आम्हाला जामीन मिळाला. न्याय मागणाऱ्या शेतकऱ्याला गोळ्या घालायच्या, त्यांना अटक करायची, पण शेतकऱ्यांना न्याय द्यायचा नाही अशी सरकारची भूमिका आहे. आणि त्याच दिवशी मी मुंबईला सांगितलं होतं की आता एका मोठ्या व्यापक आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहोत आणि या राज्यातला शेतकरी आता खवळलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता दोन तीन गोष्टी आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन आलंय अडतीसशे रुपयावर, कापूसही खूप कमी आलाय, म्हणजे सहा हजार कापूस आलाय. उत्पादन खर्च सोयाबीनचा एका क्विंटलचा आहे सर्वसाधारणपणे सात साडेसात हजार रुपये एका क्विंटलचा आणि बाजारामध्ये भाव मिळतोय सध्या अडतीसशे रुपये, सरकारचा भाव आहे शेहेचाळीसशे रुपये आणि येणाऱ्या सीझनचा भाव आहे एकोणपन्नासशे रुपये. तर अशा परिस्थितीमध्ये हमी भावापेक्षा सुद्धा कमी दरानं सोयाबीन मार्केटमध्ये विकल्या जात आहे. कापूस सुद्धा प्रति क्विंटल उत्पादन खर्च कापसाचा साडेआठ हजार रुपये आहे आणि प्रत्यक्ष बाजारामध्ये कापूस हा सहा हजारानं विकला जातोय, साडेसहा हजारानं विकला जातोय. म्हणजे जेवढं लावलं तेवढं सुद्धा आम्हाला मिळणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय मिळवून देणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या अनुषंगानं एक राज्यव्यापी मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. दुसऱ्या बाजूला पीक विमा एकतीस ऑगस्ट पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू असं सरकार म्हटलं होतं, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के रक्कम जमा झालेली नाहीये. पीक विम्याच्या बाबतीमध्ये फार मोठा घोळ सरकारने केलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं दोन शेतकरी जर शेजारी असतील तर एकाच गट नंबर आणि सर्वे नंबरमध्ये तर एका शेतकऱ्याला पस्तीस हजार रुपये टाकले आणि दुसऱ्या शेतकऱ्याला हजार रुपये टाकले. नुकसान तर दोघांचं सारखंच झालेलं आहे, परंतु या विमा कंपनीनं फार मोठा घोळ केलेला आहे. अनेक शेतकऱ्यांचे दावे रिजेक्ट केलेले आहेत आणि कमी पैसे टाकून शेतकऱ्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न ही ए I C विमा कंपनी या ठिकाणी करते. नवे नवे महाराष्ट्रातल्या सगळ्या विमा कंपन्या करतायत, म्हणून या कंपनीला सुद्धा आम्हाला ताळ्यावर आणणं आहे. आज आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या बाजूनं व्यापक पद्धतीनं कुणी लढायला तयार नाही. प्रत्येक जण कोण जातीसाठी लढतो, कोण धर्मासाठी लढतो, कोण आपल्या पक्षासाठी लढतो. आम्ही जातीसाठी, धर्मासाठी, पक्षासाठी नाही, तर आम्ही मातीसाठी लढणारे लोक आहोत आणि या गावगाड्यातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी लढाई या राज्यामध्ये उभी होणं गरजेचे आहे असं आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचं मत आहे. म्हणून आमच्या डोक्यात आमच्या काही मागण्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं नंबर एकची आमची मागणी अशी आहे की सोयाबीनला प्रति क्विंटल किमान सात हजार ते कमाल नऊ हजार रुपये दर मिळाला पाहिजे. कापसाला प्रति क्विंटल किमान दहा हजार आणि कमाल साडेबारा हजार रुपये दर मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. सोयाबीनला भाववाढ करायची असेल तर या देशामध्ये यावर्षी शंभर लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त उत्पादन होणार आहे. यामध्ये एकशे चाळीस लाख मेट्रिक टन उत्पादन या देशामध्ये यावर्षी होईल. ती सोयाबीन जेव्हा आपण क्रश करू त्याच्यातनं अठरा टक्के तेल निघेल आणि ब्याऐंशी टक्के डीओसी निघेल. पासष्ट लाख मेट्रिक टन डीओसी आपल्या देशामध्ये फिशरीला आणि पोल्ट्रीला लागते. उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करा, बरोबर सोयाबीनचे भाव वाढतील, कारण आपल्या देशातल्या सोयाबीनला ऑर्गॅनिक सोयाबीन असल्यामुळे त्याला इतर देशांमध्ये प्रचंड मागणी आहे. दुर्दैवाने सोयाबीन निर्यात करण्यापेक्षा सोयाबीन आयात करण्याकडे सरकारचा कल असतो, जेणेकरून पोल्ट्रीवाल्यांना सगळं खाद्य हे फुकटात मिळालं पाहिजे, स्वस्तात मिळालं पाहिजे. याची फार मोठी लॉबी आहे. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की डीओसी निर्यात करा आणि तेलावरचं तुम्ही पाच टक्के झिरो केलेलं आयात, पाच टक्के किंवा झिरो केलेलं जे खाद्यतेलावरचं आयात शुल्क आहे हे जवळपास तुम्ही पन्नास साठ टक्के करा, अशी आमची मागणी. बरोबर सोयाबीनचे दर वाढतील. कापसाच्या सूत निर्यातीला प्रोत्साहन द्या. तुमच्याकडून हे होत नसेल तर प्रति क्विंटल सोयाबीन कापसाला तीन हजार रुपये बोनसच्या स्वरूपामध्ये तुम्ही दिले पाहिजे, हेक्टरची मर्यादा आणि पोत्यांची मर्यादा न लावता, अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की शंभर टक्के पीक विमा मिळा मिळा मिळेल अशा तारखा बुलढाणा जिल्ह्यातल्या अनेक नेत्यांनी दिल्या.
हे नेते कृषी मंत्री धनंजय मुंडेकडे जाऊन बसले, तिथं त्यांनी बैठक घेतली आणि कितीतरी महिन्यापासून तारीख पे तारीख तारीख पे तारीख देत आहेत. पंधरा तारखेला मिळेल, चौदा तारखेला मिळेल, आता दहा तारखेला मिळेल. म्हणजे आम्ही हे आंदोलन जवळपास सर्वसाधारणपणे मागच्या वेळेला आम्ही मंत्रालयाचा ताबा घ्यायला गेलो होतो, त्यावेळेला आम्हाला सरकारने आश्वासन दिलं होतं सह्याद्रीवर बैठकीमध्ये की आम्ही फेब्रुवारीत पीक विमा जमा करू. मग म्हणले आम्ही मार्चमध्ये करू. मार्च हे आर्थिक वर्ष आहे, हे आर्थिक वर्ष आता संपलेलं आहे आणि त्यामुळं आर्थिक वर्ष संपता क्षणी शेतकऱ्यांच्या खात्यात विमा मिळाला पाहिजे. आर्थिक म्हणजे मार्च संपून आता ऑगस्ट आलाय तरी सुद्धा शेतकऱ्यांना विमा मिळत नाही, शेतकरी परेशान आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की हे पुढारी म्हणजे या पुढाऱ्यांनी ज्या तारखा दिल्या या आम्हाला घाबरून दिलेल्या आहेत. हे पीक विम्याचं श्रेय फक्त आम्हाला मिळू नये या भीतीनं हे जातात, बैठका घेतात आणि बैठका घेऊन हे त्या ठिकाणी घोषणा करतात की आता पंधरा तारखेला मिळेल. आता काही सत्ताधारी पक्षाचे,
काय नेमकी भूमिका, काँग्रेस सोबत जाणार आहे तुम्ही?
मी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला गेलो नाही. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते माननीय मुकुलजी वासनिक साहेब काल बुलढाण्याला आले होते. <clears throat> आमचे मित्र ॲडव्होकेट गणेश पाटील साहेब आणि इथला डीएसडी ग्रुप जो उद्योजक ग्रुप यांनी बुलढाणा शहरातल्या काही लोकांसाठी जेवण ठेवलं होतं. विविध क्षेत्रातली मंडळी यांचं वासनिक साहेबांसोबत दुपारचं जेवण होतं. मलाही त्या जेवणाला निमंत्रित केलं होतं, मी त्यांच्यासोबत जेवायला गेलो होतो. माझी कुठलीही चर्चा त्या ठिकाणी झाली नाही आणि कृपया मला असं वाटतं तो काही काँग्रेसचा कार्यक्रम नव्हता. ते जेवण ठेवलेलं होतं एका फार्म हाऊसला, एक पाच पन्नास लोक त्याला शहरातले वकील, डॉक्टर, प्राध्यापक असे इन्व्हाइट केले होते. मलाही इन्व्हाइट केलं होतं, मी जेवायला गेलो होतो. ते जेवताना ज्या काही औपचारिक चर्चा वासनिक साहेबांसोबत झाल्या त्या झाल्या. त्यामुळं त्याचा अर्थ काढण्याची गरज नाही. माझ्या बाबतीत काय होतं की लगेच माझा कुणाशी तरी संदर्भ लावला जातो. मी एखाद्या नेत्याची भेट झाली की मी त्या पक्षात जाणार आहे. एखादा नेते काही घरी व्यक्तिगत संबंधापोटी भेटायला आले की आमची युती यांच्यासोबत होणार आहे. म्हणजे कुणासोबतही आमचं नाव जुळ
नाही, पण तिथं जे जेवणाचा कार्यक्रम होता तुम्ही म्हणताय, तर तिथं महाविकास आघाडीचे नेते आणि तुम्हीच दिसले, महायुतीचे तर कोणीच दिसले नाही तिथं.
असं कोण म्हणतं? बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष राधेश्यामजी चांडक हे पण तिथं होते. भारतीय जनता पार्टीचे नेते धुरपतराव भाऊ सावळे हे पण तिथं होते. असं काही नाहीये, शहरातले अनेक उद्योजक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळं अमुकच याचे नेते उपस्थित होते आणि तुम्ही तिथे का गेले? वास्तविक पाहता आपल्या बुलढाणा शहराचं कल्चर आहे, एखादा मोठा नेता जेव्हा या भागामध्ये येतो, जर असं कोणी जेवण ठेवलं तर विविध शहरातल्या विविध क्षेत्रातल्या लोकांना जेवायला आणि गप्पा मारायला त्या ठिकाणी बोलवतात. तर ते जेवणाचा भाग होता, त्यामुळे त्याला राजकीय काही म्हणजे वळण देण्याचा प्रयत्न करू नये कुणी, असं माझं स्पष्ट मत.
सरकारच्या इशाऱ्यावर चालतं सगळं.
नाही. आता तो टेक्निकल हे बघा, अजून काही ऑथेंटिक इलेक्शन पुढे ढकललं अशी काही बातमी आलेली नाही, बरोबर आहे. त्यामुळे इलेक्शन वेळेवर पण होऊ शकतं. त्यामुळं अहो, चर्चा तर चर्चा काही होते ना, तर आमच्याबद्दल नसते चर्चा.
काय सर,
आम्ही इकडे जाणार आहे, आम्ही तिकडे जाणार आहे. आमच्या तर चर्चा ऐकू ऐकू आम्ही थकलो थकलो आता आम्ही चर्चा ऐकू ऐकू. आमच्याबद्दलच्या अफवा, आमच्याबद्दलच्या चर्चा ऐकू ऐकू आम्ही म्हणजे आम्हाला आता हसायला येतं कधी कधी, तुम्हाला काय सांगा. आणि रुमर्स पसरवणं, अफवा पसरवणं आणि आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा उद्योग काही पुढारी करतायत.
देवेंद्र फडणवीस यांनी हे आदेश दिले होते. या निर्णयाचं तुम्ही स्वागत कराल की कसं काय?
हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पेरणीच्या वेळेला ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं नाही ताबडतोब त्या बँक मॅनेजरवर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. असं शहाणपण त्यांनी विमा कंपन्यांच्या बाबतीत पण दाखवलं पाहिजे. विमा कंपन्यांनी अजूनपर्यंत पैसे दिले नाहीत, सरकारने विमा कंपन्यांना पैसे पूर्ण दिलेले आहेत, मग विमा कंपन्या का पैसे देत नाही? म्हणून या विमा कंपन्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्या सगळ्या डायरेक्टर लोकांना अटक झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि या सगळ्या विमा कंपन्या ज्या कृषी क्षेत्रामध्ये काम करतात या विमा कंपन्यांचं गेल्या दोन हजार चौदा पासून म्हणजे दहा वर्षापासूनचं टेस्ट ऑडिट झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. एक बार हो जान दो दूध का दूध पाणी का पाणी, बार की लढाई हम लढेंगे शेतकऱ्यांसाठी. आता जे व्हायचं ते होईल. मी तुम्हाला सांगतो, बावीस वर्ष मी पण शेतकऱ्यांसाठी खूप लढलो, पण ही जी लढाई आत्ताची असणार आहे ही आर पारची लढाई असणार आहे. या लढाईमध्ये प्राण जरी गेला आमचा तरी आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
हो, शेतकरी आणि कापूस प्रश्नावर ब- हमीभाव वाढीवर तुम्ही आंदोलनाचे इशारे देताय, मग राजकीय जे सत्ताधारी असो की विरोधक असो त्यांना हे दिसत नाही का की म- हमीभाव वाढ झाली पाहिजे, शेतकरी अडचणीत आहे?
नाही, आम्ही हमी भाव मागितलेला नाहीये. आम्ही असं म्हणतोय की खाजगी बाजारामध्ये सोयाबीनला कमीत कमी सात हजार, जास्तीत जास्त किमान नऊ हजार रुपये दर स्थिर करा, म्हणजे आयात निर्यातीच्या धोरणात बदल करा. आणि कापसाच्या बाबतीतही किमान दहा हजार आणि जास्तीत जास्त साडेबारा हजार रुपये भाव आम्हाला कमाल द्या, याच्यासाठी आयात निर्यातीच्या धोरणात बदल करा. राज्यकर्त्यांना हे दिसतं, परंतु शेतकऱ्यांना गृहीत धरण्याची भाषा हे सगळे सत्ताधारी मंडळी करतायत. यांना आमदार खासदार जर पन्नास पन्नास कोटीमध्ये विकत मिळतायत तर यांना शेतकऱ्यांशी काय घेणं देणं आहे? आणि म्हणून यांना जागेवर आणण्यासाठी <clears throat> जसं लोकसभेमध्ये यांना शेतकऱ्यांनी दणका दिला आणि यांच्या अनेक ठिकाणी सीट पाडल्या, तशाच पद्धतीनं या निवडणुकीच्या पूर्वी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आम्हाला एकदा कर्जमुक्त करा. जसं अंबानी अदानीचं कर्ज त्यांचा उद्योग तोट्यात गेला की तुम्ही राईट ऑफच्या नावाखाली माफ करता, तसं आमच्या शेतकऱ्यांचा उद्योग सुद्धा तुमच्या धोरणामुळे तोट्यात गेलेला आहे. आम्हाला एकदम सरसकट कर्जमुक्त करा अशी आमची मागणी आहे. आचारसंहितेपूर्वी सरकारने हे तातडीनं सगळे निर्णय घ्यावे आणि त्या संदर्भातली पावलं तीन सप्टेंबर पर्यंत उचलावी. अन्यथा आता मी एकटा उपोषणाला तर बस बसणार म्हणजे मी एकटा तर उपोषणाला बसणारच आहे तिथं, पण माझ्यासोबत महाराष्ट्रातला शेतकरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने रस्त्यावर उतरेल. या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सळो का पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे आंदोलन राजकीय नाही.
हे आंदो हे आंदोलन संघटनेचं नाही. आमची भूमिका अशी आहे की पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांनी पक्षाचे झेंडे, जात धर्म बाजूला ठेवा आणि या आंदोलनामध्ये शेतकरी म्हणून उतरा, अशी आमची विनंती आणि आव्हान आहे.
नाही म्हणतायत. सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. या आंदोलनामुळे दखल घेईल असं वाटतंय तुम्हाला?
असं आहे की याच्या अगोदर ज्या ज्या वेळी आम्ही आंदोलन केली, तुम्ही साक्षीदार आहात की गेल्या वेळी <clears throat> आपण इथे आत्मदहनाचं आंदोलन केलं होतं, आमच्यावर लाठीचार्ज झाला होता. त्यावेळी या विमा कंपनीच्या उरावर बसून दोनशे एकोणतीस कोटी रुपये आपण या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळवून दिले होते. अरबी समुद्रामध्ये आपण जलसमाधी घ्यायला गेलो दोन तीन वर्षापूर्वी, तेव्हा या जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर कोटीचं स्पेशल पॅकेज आपण मिळवून दाखवलं होतं. त्यामुळं शंभर टक्के यश जरी आम्हाला मिळालं नसेल, पण काही ना काही दिलासा या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळालेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जवळपास दोनशे एकोणतीस कोटी रुपये अडीच लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकू शकलो. त्यावेळेला तर ही कंपनी वीस टक्केच रक्कम घ्या म्हणत होती. आता ही कंपनी शेफारली का? कारण हे पुढारी शेफारून ठेवले पुढाऱ्यांनी कंपनीला.
काल धाराशिवमध्ये तानाजी सावंत मंत्री शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची अवकात काढतो, शेतकऱ्यांना या पद्धतीने वागू, तुमची काय प्रतिक्रिया द्याल?
नाही नाही, बिलकुल नाही. माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी जर तुम्हाला प्रश्न विचारला असेल तर त्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. शेतकरी गावागावात या पुढाऱ्यांना प्रश्न विचारणारच आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांसोबत मस्तीची भाषा करणं किंवा शेतकऱ्यांना धाक धाकदपट करणं हे आम्ही महाराष्ट्रात चालू देणार नाही, हे खपून घेतल्या जाणार नाही. महाराष्ट्रातल्या कोणत्याही शेतकऱ्याच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न केला, त्याला अर्वाच्य भाषेत बोलण्याचा प्रयत्न केला, तर त्या ठिकाणी महाराष्ट्रातली सगळं सगळे शेतकरी आम्ही जाऊ आणि त्या संबंधित पुढाऱ्याला आम्ही धडा शिकवू, अशी आमची भूमिका आहे. इथून पुढं सत्ताधारी नेते असो का विरोधी पक्षातले नेते असो, शेतकऱ्यासोबत बोलताना जरा अवकातीत बोलायचं. शेतकरी हा आमच्यासाठी राजा आहे, आमचा बाप आहे. जर तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यासोबत बोलताना तुमची जर का भाषा ही अर्वाच्य असेल, दादागिरीची असेल, धमकीची असेल, तर या शेतकऱ्यासाठी सुद्धा ॲट्रॉसिटी सारखा कायदा तयार केला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. कारण शेतकरी काय रस्त्यावर पडलेला आहे का? शेतकऱ्याला जर कोणी पुढारी किंवा कोणी धाकदपट करत असेल, अर्वाच्य भाषेत बोलत असेल, तर शेतकऱ्यासाठी ॲट्रॉसिटी सारखा कायदा तयार करा, अशी आमची मागणी आहे.
जे आंदोलन
मुदत अन्न त्याग करणार मी अन्नाचा कण खाणार नाही. मी सिंदखेड राजाला मा जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बसणार आहे, पुतळ्याच्या समोर त्या ठिकाणी बसणार आहे. आणि मा जिजा मासाहेब जिजाऊंनी सांगितलं होतं की सोन्याचा नांगर त्या ठिकाणी चालवला होता आणि मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवण दिली होती की <clears throat> गाववाड्यातल्या सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांना त्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लागता कामा नये अशी भूमिका ही शिकवण शेतकऱ्यांच्या बाबतीत छत्रपती शिवाजी राजांना मासाहेब जिजाऊंनी दिली. त्यामुळं मासाहेब जिजाऊंचा आदर्श राज्यकर्त्यांनी घ्यावा म्हणून हे उपोषण किंवा बेमुदत अन्नत्याग जिजाऊंच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी सिंदखेड राजा या ठिकाणी होत आहे, जेणेकरून मासाहेब जिजाऊ या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि त्यांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या छत्रछायेखाली आम्ही आंदोलन करत आहे. हे आंदोलन आता टप्प्यात नाही, <clears throat> आता सरकार आमच्या टप्प्यात आलेलं आहे. चार सप्टेंबर पासून या सरकारला आम्ही टप्प्यात घेणार आणि चार सप्टेंबर पासून महाराष्ट्रातला शेतकरी गावागावात तुम्हाला रस्त्यावर उतरताना दिसेल.
तुम्ही स्वतः विधानसभा लढणार आहेत का किंवा ॲडव्होकेट शर्वरीताई विधानसभा लढणार आहे?
असं आहे की मी विधानसभेच्या मैदानामध्ये उतरावं अशी सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे की, कारण माझा जो पराभव आहे लोकसभेतला हा शेतकऱ्यांच्या मनाला लागलेला आहे. म्हणजे प्रचंड दुःखी आमचा शेतकरी वर्ग किंवा सर्वसामान्य तरुण महिला सगळे दुःखी झालेले आहेत. त्यामुळे त्यांना असं वाटतं की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी उतरलं पाहिजे. मी अजून त्या संदर्भामध्ये विचार केलेला नाही, पण सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये, विशेषतः सातही विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार तयारी आमच्या सहकाऱ्यांनी निवडणुकीच्या अनुषंगानं चालवलेली आहे. आणि आम्ही काही वेगळी तयारी करत नाही, आम्ही सामान्य माणसाचे प्रश्न घेऊन लढत राहतो आणि आम्ही काही सिजनेबल पॉलिटिशियन नाहीये. म्हणजे निवडणूक आली म्हणून जसं छत्र्या उगवतात तसं आम्ही दोन चार महिन्यात शेवटच्या येत नाही. आम्ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करत असतो. एक महिना नाही किंवा पंधरा दिवस नाही आमचं आंदोलन होत नाही किंवा आम्ही अशी एखादी भूमिका महाराष्ट्रामध्ये घेत नाही. सरकार हादरवण्याची ताकद हा आम्ही इथून ठेवतो. तर आता या सरकारला सळोका पळो करून केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, विविध शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, कर्जमुक्ती आणि पीक विम्याचा प्रश्न घेऊन या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही आता चार सप्टेंबर पासून थांबणार नाही अशी आमची भूमिका आहे.
विधानसभा लढायची झाली तर पहिली पसंती कुठल्या मतदारसंघाला द्याल?
ते आता लोक ठरवतील, लोक ठरवतील आणि ज्या भागातल्या लोकांचा रेटा जास्त आहे त्या भागामध्ये विचार करू त्याचा.
सिंदखेड राजा.
नाही, असं नाहीये. हा, आणि या आंदोलनाचा राजकीय अर्थ लावू नका. म्हणजे आम्ही एखादं आंदोलन तिकडे केलं म्हणून आम्ही तिकडची तयारी करतोय असं नाही. मा जिजाऊ साहेब हे आमच्यासाठी आदर्श आहेत. जिजाऊ साहेबां जिजाऊ साहेबांना सगळा महाराष्ट्र मानतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतीवर आम्ही राज्याचं सरकार चालवतो असं हे सरकार म्हणतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई साहेब ज्या आहेत, जिजाऊ साहेब, त्या जिजाऊ साहेबांना आम्ही प्रार्थना करणार आहे की यांचा कान पकडा आणि यांना सांगा की शेतकऱ्यांचं भलं करा. म्हणून हे आंदोलन मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर आम्ही करणार आहोत. अनेक वेळा आंदोलन आम्ही वेगवेगळ्या तालुक्यात करतो. <clears throat> गेल्या वेळी आम्ही चिखली मतदारसंघामध्ये सोमठाणा गावात उपोषण केलं होतं. एकदा आम्ही नागपूरला उपोषण केलं होतं तीन वर्षापूर्वी.
एकदा आम्ही आमच्या घराच्या दारात अटक केली म्हणून उपोषण केलं होतं. त्यामुळे कृपया आमच्या आंदोलनाचे राजकीय अर्थ कुणी लावू नये अशी विनंती आहे.
नाही, तुम्हाला लीड पण सिंदखेड राजामधून सर्वात जास्त आहे.
मिळाला ना, त्या भागातला शेतकरी माझ्यावर प्रेम करतो, सगळा शेतकरी आमच्यावर प्रेम करतो.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय आणि जे नेते ते तुमच्या आंदोलनाची खिल्ली उडवत असताना आम्ही बघितलंय अनेकदा.
खिल्ली उडवतात म्हणजे काय करतात?
म्हणजे ते म्हणताय की अगोदरपासूनच पीक विमा येणार होता, तुम्हाला तारीख जाहीर झाली होती आणि तुम्हाला ते कळालं नाही, तुम्ही अगोदरच आंदोलन करून अशा प्रकारे खिल्ली उडवताय तुमच्या.
हे बघा, <clears throat> पीक विम्यासाठी आम्ही आंदोलन मागच्या वर्षीपासून करतो. आम्ही मुंबईला <clears throat> मंत्रालयाचा ताबा घ्यायला गेलो, तिथं सरकारनं ऐकलं नाही. त्याच्या आधी बुलढाण्यात आम्ही पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा काढला, सरकारनं ऐकलं नाही. मुंबईचं आंदोलन करून आम्ही नागपूरला हजारो शेतकरी विधान भवनाचा ताबा घ्यायला गेलो, ते आंदोलन केलं, सरकारनं ऐकलं नाही. मग आम्ही सरकारच्या विरोधात यात्रा काढली, या सरकारचा बुरखा फाडला, या सरकारला यांचं पितळ उघडं पाडलं. त्याच्यानंतरही आमच्या आंदोलन कृषी विभागात आम्ही ठिय्या दिला, जिल्ह्यात आमची आंदोलन सुरू होती. निवडणुकीच्या काळापुरता आचारसंहिता असल्यामुळे आंदोलन करता आले नाही, पण निवडणूक झाल्या झाल्या <clears throat> आम्ही ऍक्टिव्ह झालो. कृषी मंत्री धनंजय मुंडेंना भेटलो, सरकारला सरकारमधल्या मंत्र्यांना सचिवांना भेटलो पीक विम्यासाठी, आणि <clears throat> तरी तो प्रश्न मार्गी लागला नाही. मग आम्ही मेहकरला मोर्चा काढला, मग आम्ही मलकापूरला मोर्चा काढला. माझे सहकारी विनायक सरनाईक, नितीन राजपूत हे सगळे चिखलीला उपोषणाला बसले. आमची आंदोलनं सातत्यानं सुरू आहेत. कालही कृषी विभागामध्ये शेतकऱ्यांना घेऊन गेलो. मग आम्ही जर का पीक विमा मिळणार आहे याची तारीख पाहून आंदोलन करतो, तर तुम्ही ज्या तारखा देता त्या तारखा तुम्ही का पाळत नाही, हा आमचा त्यांना सवाल आहे. अरे तुम्ही लोकांना मूर्ख बनवताय. मार्च पर्यंत पीक विमा मिळाला नाही म्हणून कुठल्या विमा कंपनीवर तुम्ही गुन्हा दाखल केला हे या सत्ताधारी नेत्यांनी आम्हाला सांगावं.